Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत वळसंग ग्रामपंचायतीचा उल्लेखनीय उपक्रम, यात्रेच्या उत्साहात गाव एकवटले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगाने वळसंग ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा रमेश माळी व ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांच्या नेतृत्वाखाली दिनांक सतरा सप्टेंबर विविध सामाजिक, आरोग्यविषयक व पर्यावरणपूरक उपक्रम राबवले जात आहेत. लोकसहभागाच्या माध्यमातून गाव विकासाचे नवे पर्व वळसंगमध्ये सुरू झाले आहे. गावातील नागरिक, महिला मंडळ, भजनी मंडळ, युवक व ग्रामपंचायत सदस्य यांच्या श्रमदानातून लोकसंख्ये इतकी वृक्ष लागवड करण्यात आली असून माँ के नाम पेड या अभिनव संकल्पनेद्वारे प्रत्येक कुटुंबाने आपल्या मातोश्रींच्या नावाने झाड लावले आहे. स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत संपूर्ण गावाची स्वच्छता करण्यात येऊन डास निर्मूलनासाठी फॉगिंग व औषध फवारणी करण्यात आली आहे, ज्यामुळे गावात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने ग्रामपंचायतीने महिलांचे हिमोग्लोबिन तपासणी शिबिर आयोजित करून आहारविषयक जनजागृती केली. ग्रामसभेत महिलांनी प्रथम जेवावे आणि त्यानंतरच पुरुषांनी या आरोग्यदायी सवयीचे आवाहन करण्यात आले. ग्रामपंचायतने घरांची नोंदणी पती-पत्नीच्या संयुक्त नावाने करण्याचा पुढाकार घेतला असून महसूल विभागाने राबवलेल्या लक्ष्मी मुक्ती योजना अंतर्गत जमिनीच्या नोंदणीत स्त्रिया महिलांना समान हक्क मिळावा, त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम व सबल व्हाव्यात या दृष्टीने सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. याशिवाय प्राथमिक आरोग्य उपकेंद्र वळसंगच्या सहकार्याने शंभर टक्के नागरिकांचे आयुष्यमान भारत कार्ड तयार करण्याचा संकल्प ग्रामपंचायतीने केला आहे. आशा व अंगणवाडी सेविका तसेच बचत गटातील महिला यांच्याद्वारे या योजनांची माहिती प्रत्येक घरापर्यंत पोहोचवली जात आहे. दररोज अभियानाअंतर्गत नवनवीन उपक्रम राबवणाऱ्या ग्रामपंचायत अधिकारी श्री नदाफ यांच्या मार्गदर्शनाखाली गाव विकासाचे नवे आदर्श निर्माण होत आहेत. दरम्यान गावाचे ग्रामदैवत श्री केंचराया व करी ब्रह्मदेव यात्रेचा उत्सव यंदा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे.
पर्यावरणपूरक पद्धतीने यात्रा साजरी करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने यात्रेत आलेल्या पाळणा मालकांचे स्वागत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. या अभियानाचे जनजागृती फलक यात्रेच्या ठिकाणी लावण्यात आले असून उपस्थित ग्रामस्थांना विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. संपूर्ण गाव आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या उद्दिष्टांना साकार करण्यासाठी एकत्र काम करत आहे. गावातील प्रत्येक नागरिक, महिला, तरुण व शालेय मुले या मोहिमेचा सक्रिय भाग म्हणून सुंदर वळसंग, स्वच्छ, सशक्त आणि समृद्ध गाव हे स्वप्न साकार करण्याच्या दिशेने वाटचाल करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.